लोकसभा निकाल लागल्यानंतर महाराष्ट्रात सगळ्यात जास्त चर्चा कोणाची असेल तर ती शरद पवारांच्या राष्ट्रवादीची आहे. इंटरेस्टिंगली यावेळी ज्या बॅटिंग पिचवरती यायचं होतं त्या ठिकाणी शरद पवारांनी दहापैकी आठ जागा निवडून आणल्या आणि सगळ्यात जास्त त्यांचा स्ट्राईक रेट राहिला. त्यामुळेच महाराष्ट्रात सगळ्यात जास्त सक्सेसफुल कोण झाल्या निवडणुकीमध्ये तर त्यामुळे पवारांच्या राष्ट्रवादीची आणि अर्थात शरद पवारांच्या सगळ्या पॉलिटिकल स्ट्रॅटेजीची चर्चा होतीये. रावेर आणि साताऱ्याची जागा जरी ते हरलेले असले तरी सुद्धा जेवढ्या लढल्या त्यातल्या जास्तीत जास्त जागा निवडून आल्या. पण या सगळ्यानंतर ज्यावेळी अहमदनगरमध्ये म्हणजेच अहिल्यानगरमध्ये रौप्य महोत्सवी सोहळा पार पडला, पंचवीस वर्ष पक्षाला पूर्ण झालेली आहेत, या सगळ्या संदर्भातलं सेलिब्रेशन झालं, त्यावेळी दोन गोष्टी हायलाईट झाल्या आणि अर्थात त्या ओठांवरती आल्या आणि ओठांवरती आल्या त्यामुळे पोटातही तशीच खतखत सुरू आहे की काय अशी चर्चा सुरू होते. यातली पहिली गोष्ट म्हणजे विधानसभेला सामोरं जायच्या आधी जयंत पाटील यांच्याबद्दल काही प्रदेशाध्यक्षपद म्हणून खांदेपालट केली जाणार का? आणि दुसरा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा, जर शरद पवारांना राजकीय दृष्ट्या त्यांचं पुनर्वसन करण्यासाठी किंवा पुनर्वसनपेक्षा शरद पवारांना पॉलिटिकली स्ट्रॉंग करण्यासाठी जर जनता इतकी पाठी उभी असेल, जे इतके जास्त जागा निवडून येत असतील आणि पवारांना सहानुभूती असेल, तर शरद पवारांना सोडून गेलेले जवळपास एक्केचाळीस बेचाळीस आमदार आहेत, त्यातल्या नक्की किती जणांची घरवापसी होणार? त्याच्या व्यतिरिक्त जे ajit pawar आणि sharad pawar यांच्या संपूर्ण पक्षामधला सगळ्यात जास्त केडर कोणाच्या पाठीशी आहे, यावेळी ज्यावेळी पक्षाचे स्थानिक लेवलचे पदाधिकारी असतील, तालुकाध्यक्ष असतील, जिल्हाध्यक्ष असतील, या सगळ्यांचे मुद्दे कन्सिडर केले जात होते, त्यावेळी ही सुद्धा मंडळी माघारी येणार का? त्यामुळे घरवापसीमध्ये नक्की काय होणार, या दोन्हींची चर्चा चालू होती. रोहित पवारांचं भाषण, त्यानंतर अमोल कोल्हेंचं भाषण आणि यानंतर जयंत पाटील काय बोलले, या तिन्हीमधून या दोन गोष्टी इंडिकेट होतात. पूर्ण स्टोरीमध्ये आज हेच मुंबई तकचं आपल्याला पाहायचं आहे की अहमदनगरमध्ये घडलेल्या घटना नक्की राष्ट्रवादी पक्षाला कुठपर्यंत जाणार आहेत आणि अंतर्गत ज्या आता गोष्टी घडतात त्याला कोणी खदखद म्हणत असेल, त्याला कोणी पक्षांतर्गत काही गोष्टी ढवळून निघत असतील असं म्हणत असेल किंवा पक्षांतर्गत चर्चा ज्याला आपण म्हणत असू, या नक्की काय आहेत या व्हिडिओमधून आपल्याला पाहायचं आहे. नमस्कार, मी ओमकार, मुंबई तकमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत. जवळपास चार महिने झाले असतील, मला किस्सा आठवतोय की पुण्यामध्ये एक राष्ट्रवादीची बैठक होती, ज्या बैठकीला जयंत पाटील आणि जितेंद्र आव्हाड हे दोघंही उपस्थित नव्हते. थोडक्यात प्रदेशाध्यक्ष आणि पक्षाचे जे सरचिटणीस आहेत जितेंद्र आव्हाड हे दोघंही या संपूर्ण याला उपस्थित नव्हते. पण रोहित पवार, त्यानंतर सुप्रिया सुळे, शरद पवार अशा सगळ्या नेत्यांच्या उपस्थितीत पुण्यातल्या जे डब्ल्यू मॅरियटमध्ये बैठक पार पडली. बैठकीतून एक व्यक्ती बाहेर आली बैठकीतून आणि एक जस्ट माध्यमांमध्ये बातमी आली की शरद पवार त्यांचा पक्ष विलीन करणार आहेत की काय. मुद्दा हा होता. नंतर शरद पवारांनी या संपूर्ण प्रकरणावरती स्पष्टीकरण दिलं की समविचारी पक्ष जे आहेत, जे प्रादेशिक पक्ष आहेत, ते येणाऱ्या काळात काँग्रेससोबत त्यांचे पॅरलल विचार असतील, काँग्रेसचे जुळती त्यांची मिळती जुळती विचारसरणी असेल तर त्यांच्यासोबत ते कदाचित विलीन होऊ शकतात.
पण त्या दिवशी ज्या बातम्या बाहेर आल्या त्याच्या व्यतिरिक्त त्याच्या ज्या बातम्या बाहेर आल्या त्याच्या व्यतिरिक्त काही त्या बैठकीत गोष्टी घडत होत्या. त्यातली पहिली गोष्ट ही होती की रोहित पवार यांच्यावरती पक्षांतर्गत कोणती नवीन जबाबदारी देण्यात येणार आहे का? कारण ज्यावेळी बारामती लोकसभेची निवडणुकीचा निर्णय लागला, एक लाख त्रेपन्न हजारांच्या मताने सुप्रिया सुळे निवडून आल्या. अगदी वन साईड निवडणूक झाली, कारण सुरुवातीपासून कोणत्याच मतदारसंघामध्ये किंबहुना बारामतीमध्ये जिथे सुप्रिया सुळेंना अठ्ठेचाळीस हजारांचं लीड मिळालंय तिथे सुद्धा सुनेत्रा पवार सुरुवातीपासून लीडवर नव्हत्या. दौंड, इंदापूर, बारामती या तिन्ही मतदारसंघांमध्ये आणि चौथा म्हणजे खडकवासला या चारही मतदारसंघांमध्ये रोहित पवार वारंवार फिरत होते. ते तिथे स्ट्रॅटेजी प्लॅन करत होते, वेगवेगळ्या नेत्यांच्या भेटीगाठी घेत होते, तिथे मतदार सुप्रिया सुळेंच्या पाठीशी कसा उभा राहील याची काळजी घेत होते. त्यामुळे कॅडर बेसला आता रोहित पवारांचं नेतृत्व हवंय की काय अशी चर्चा या सगळ्यामध्ये सुरू झाली आणि त्याची चाहूल जरी याआधी लागलेली असली तरी काही गोष्टींचं शिक्कामोर्तब होतात, काही गोष्टी खूप सिम्बॉलिक असतात. त्या सिम्बॉलिझम कालच्या या संपूर्ण सभेमध्ये पाहायला मिळालं. त्याचं कारण हे आहे, पहिले आपण प्रदेशाध्यक्ष पदाबद्दल बोलू, त्यानंतर नक्की पक्षांतर्गत नक्की घरवापसीचे नक्की कोणाचे विषय चालले ते बोलू. सो जयंत पाटील यांनी भाषण करत असताना एक गोष्ट खूप क्लिअर करून टाकली की पुढचे चार महिने आणखी संधी मिळणं आवश्यक आहे, पुढचे चार महिने मीच असणार आहे, मलाच काम करायचं आहे. याच्यावरून जयंत पाटलांनी एक गोष्ट क्लिअर केली, ते म्हणजे प्रदेशाध्यक्ष मीच राहणार आहे आणि पुढच्या चार महिन्यात राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्ष जो विधानसभेला सामोरं जाणार आहे, ज्यांनी पंच्याऐंशी तरी जागा आपण निवडून आणल्या पाहिजेत असं प्रण घेतलेलं आहे, असं ठरवलेलं आहे, या पक्षाचं नेतृत्व महाराष्ट्रात जयंत पाटील करणार आहेत, हे त्यांनी एक म्हणजे स्वतःच क्लिअर करून टाकलंय. दुसरं महत्वाचं, जयंत पाटलांना हे क्लिअर करण्याची वेळ यासाठी आली, लवांडे नावाचे प्रवक्ते आहेत राष्ट्रवादी शरदचंद्र शरदचंद्र पवार पक्षाचे, यांनी लोकसभेचा निकाल लागला आणि त्या निकाल लागल्यानंतर एक ट्विट केलेलं होतं रोहित पवारांच्या बद्दल. अर्थात रोहित पवार या पक्षात जितके आता स्ट्रॉंग होऊ लागलेले आहेत, ज्या पद्धतीने रोहित पवारांच्या पुढे आता बॅकिंग सुरू झालेलं आहे, त्यानंतर शरद पवार, सुप्रिया सुळे आणि पुढची पिढी जिथे अजित पवारांकडे पाहिलं जात होतं त्याच्याऐवजी आता रोहित पवार यांच्याकडे पक्षाची सूत्र जातील का, महाराष्ट्रात रोहित पवार पूर्ण पक्ष सांभाळतील आणि त्यानंतर दिल्लीमध्ये सुप्रिया सुळे हे सगळ्या मॅनेजमेंट पाहतील का, अशा पद्धतीने पक्षामध्ये घडामोडी व्हायला सुरुवात झालेली आहे आणि त्याची प्रणिती जयंत पाटलांच्या भाषणात आली. जयंत पाटलांनी भाषणामध्ये दोन तीन इंटरेस्टिंग मुद्दे मांडले, ते काय आहेत आपण आधी समजून घेऊ की भाषणादरम्यान जयंत पाटलांनी एक तर स्पष्ट संकेत दिले, एक म्हणजे नवीन चेहऱ्यांना पवार साहेब संधी देणार आहेत हे ठीक आहे, पण माझी विनंती आहे की मी प्रदेशाध्यक्ष आहे, चार महिने माझ्याकडून हे काढून घेऊ नका आणि ट्विटरवरती कुणीही या संदर्भात बोलू नका. माझ्यावर राग असेल तर पवार साहेबांना जाऊन सांगा, माझ्याशी येऊन बोला, पक्षात काय करायचं असेल ते पक्षात राहू दे, कानात सांगा, पण ते बाहेर यायला नको. दुसरं महत्वाचं, नोव्हेंबर नंतर मीच नमस्कार करीन, विधानसभा जिंकण्यासाठी आपण सगळे जीवाचे रान करू. याच्यावरून एक गोष्ट क्लिअर झाली ते म्हणजे जयंत पाटील यांनी क्लिअर कट हे सांगितलं आहे की राज्यभरामध्ये राज्याचं नेतृत्व जे असेल ते जयंत पाटलांच्या हातात राहील. त्यामुळे मी जर चुकीचा वागलो असेल त्याचा जनतेवरती परिणाम होईल, या सगळ्याचा तुम्ही सुद्धा भान ठेवा आणि चार महिने काम करू, आपण टीम आहोत, टीम वर्क करू आणि पुढे जाऊ. यातून जयंत पाटलांनी क्लिअर केलेलं आहे की पुढचे चार महिने ॲटलिस्ट हे विधानसभा निवडणुका होईपर्यंत तेच संपूर्ण पक्षाची धुरा सांभाळणार आहेत महाराष्ट्रात. त्यामुळे रोहित पवारांचे जे सगळे समर्थक आहेत या पक्षातले, रोहित पवारांचा स्वतःचा आता एक एक म्हणजे पक्षांतर्गत जे क्लस्टर्स असतात वेगवेगळे किंवा पक्षांतर्गत पॉवर सेंटर्स असतात, त्यातले रोहित पवार आता एक पॉवर सेंटर आहेत. तर त्यांच्या गटाचा काही आक्षेप नको, त्यांच्या गटामध्ये काही संभ्रम नको किंवा त्यांच्या काही मागण्या जरी असतील तरी सुद्धा त्या थेट मीडियामध्ये येण्यापेक्षा त्या पक्षांतर्गतच त्याचं राहावं, म्हणजे ते वादळ जरी झालं तरी ते पेल्यातलं वादळ राहावं. याच्या सगळ्या संदर्भात जयंत पाटील आता कमालीची दक्षता बाळगतायत आणि अर्थात भाषणातून त्यांनी क्लिअर संकेत दिला. दुसरा या सगळ्यातला महत्वाचा मुद्दा म्हणजे रोहित पवार आणि त्यानंतर अमोल कोल्हे या दोघांचं भाषण झालंय असं की शरद पवारांना मिळणारी सहानुभूती, शरद पवारांनी यावेळी निवडून आणलेली माणसं, या जर सगळ्या गोष्टी पाहिल्या तर एक गोष्ट क्लिअर होते की पवारांनी याआधी म्हटलेलं होतं की पक्षाची तिसरी पिढी घडवण्यामध्ये मी आता लक्ष देणार आहे. तर तुम्ही सुप्रिया सुळे आणि अमोल कोल्हे हे दोघं जर सोडले तर बाकी निवडून आलेले साहीच्या साही, म्हणजे दिंडोरीचे भगरे असतील, तिकडे वर्ध्यावरून काळे असतील, बीडला बजरंग सोनावणे असतील यातले, किंवा तिकडे भिवंडीचे बाळा मामा बाळ्या मामा हे सगळे असतील, ही सगळी जी सगळी शरद पवारांनी फळी निवडून आणलेली आहे यातला याआधी एकही जण पूर्ण खासदार नव्हता. सो हे सगळ्यांची खासदारकीची पहिलीच टर्म असणार आहे. त्यामुळे एक गोष्ट पवारांनी क्लिअर केली की नेक्स्ट जनरेशन जी त्यांना पक्षासाठी उभी करायची आहे ती त्यांनी याच निवडणुकीमधून उभी करायचं दाखवलेलं आहे. आत्ताच्या घडीला पवारांना जर इतका मोठा रिस्पॉन्स मिळणार असेल आणि पवारांच्या तिकिटावरती मोठे पार्श्वभूमी नसलेली माणसं किंवा ज्यांचं खूप मोठं त्या जिल्ह्यामध्ये अवतीभोवती राजकारण फिरतं, वलय बाकीच्या कम्पॅरेटिव्हली नेत्यांपेक्षा जितकं वलय आहे तेवढी नसणारी माणसं जर निवडून येत असतील तर पवारांच्याकडून तिकीट घेणं, त्यांच्या पक्षात प्रवेश करणं किंवा जे पवारांना सोडून गेलेले आहेत त्यांनी पुन्हा एकदा माघारी येणं आणि त्यानंतर पवारांकडून तिकीट घेऊन लढणं हे त्यांच्या पॉलिटिकल सस्टेनेबिलिटीसाठी अत्यंत फायदेशीर ठरणार आहे. हा सिग्नल आताच्या घडीला गेलाय. त्यामुळे जे बेचाळीस आमदार सोडून गेले या संपूर्ण प्रकरणामध्ये, ज्यांच्या सह्या ह्या सगळ्यामध्ये होत्या, त्यातले निलेश लंके अर्थात माघार आले आहेत, ते खासदार झालेत, किंवा अशोक बापू पवार शिरूरचे आमदार आहेत ज्यांची सही त्या संपूर्ण याच्यावर ज्या आमदारांनी सह्या केलेल्या होत्या कागदावरती त्यांची सुद्धा सही होती. पण बापूंनी हे क्लिअर केलेलं होतं की ते शरद पवारांसोबतच गेल्या काही दिवसात ते पवारांसोबत दिसत आहेत पण आपल्याला. पण इंटरेस्टिंग मुद्दा असा आहे की काही लोक अजूनही दोन दगडावर पाय ठेवून उभे आहेत. हे माझं वाक्य नाही तर हे अमोल कोल्हेंचं या संदर्भात त्यांनी वाक्य होतं. त्यामुळे अमोल कोल्हे आणि रोहित पवार एक्झॅक्टली काय म्हटले त्यातून त्यांना नक्की काय सुचवायचंय हे पण आपल्याला क्लिअर होऊन जाईल. सगळ्यात आधी रोहित पवार यांनी या सगळ्यामध्ये असं म्हटलं, इलेक्शन दरम्यान रोहित पवारांनी काही स्टेटमेंट केली होती, त्यावर त्यांनी म्हटले भाषणामध्ये की मी माफी मागतो, पण काही जण दोन दगडावरती पाय ठेवून आहेत, त्यांना सांगितलं पाहिजे एक तर इकडे थांबा किंवा तिकडे जा, कारण राजकारण असं होत नसतं. हे रोहित पवारांचं वाक्य. त्यानंतर अमोल कोल्हेंनी या सगळ्यात भाषा अशी वापरली की रोहितदारांनी जी विनंती केलेली आहे तीच विनंती मी पण करतो. निवडून आल्यानंतर अनेक जण सांगतात की साहेब आम्ही तुमचं शांत राहून तुम्हाला मदतच केली, पण कार्यकर्ता या सगळ्यामध्ये लढलेला आहे. त्यामुळे घरवापसीचा निर्णय जर घ्यायचा असेल तर कार्यकर्त्यांच्या भावनांचा विचार झाला पाहिजे. अत्यंत सूचक दोन्ही नेत्यांनी केलेली वक्तव्य महत्वाची आहेत. त्याचं कारणच असं आहे की शरद पवारांचा संपूर्ण निकाल लागल्यानंतर खूप सारे आमदार आहेत जे पवारांच्या पुन्हा एकदा संपर्कात येऊ इच्छित आहेत किंवा काही जण संपर्कात आलेले आहेत, पण त्यांची घरवापसी नक्की कशी करायची याबद्दल आता मात्र राष्ट्रवादीच्या पहिल्या फळीतल्या सगळ्या नेत्यांना प्रश्न पडलाय. सुप्रिया सुळे असतील, रोहित पवार असतील, त्यानंतर जयंत पाटील असतील, जितेंद्र आव्हाड असतील आणि खुद्द शरद पवार, हे सगळी लोक या सगळ्याबद्दल आता थोड्याच दिवसात खलबतं सुरू करतील, कारण खूप साऱ्या नेत्यांनी या ना त्या मार्गाने पुन्हा एकदा पवारांना अप्रोच करायला सुरुवात केलेली आहे आणि स्वतःचं राजकीय अस्तित्व टिकवण्यासाठी इस्पेशली पॉलिटिकल सस्टेनेबिलिटीचा ज्याचा मी उल्लेख केला ते जर ठेवायचं असेल तर पुन्हा एकदा पवारांच्या तिकिटावरती म्हणजे पुन्हा एकदा तुतरई फुंकणाऱ्या माणसाच्या चिन्हावरती लढून यावं आणि तिथे आपण रिइन्स्टेट व्हावं, आपलं राजकीय तिथे पुनर्वसन केलं जावं, अशा उद्देशाने खूप सारे सोडून गेलेले आमदार पुन्हा एकदा संपर्कात आहेत. सध्याच्या घडीला राजकीय स्टेटमेंट जरी येत असले, तिकडे विजय वडेट्टीवार म्हणतात की बरेच जण आमच्या काँग्रेसच्या संपर्कात आहेत, आणखी काही नेते म्हणतात की माघारी जे अजितदादांसोबत गेले आमदार ते आमच्या संपर्कात आहेत. पण शेवटी प्रत्येक आमदाराला त्याच्या तालुक्यातलं राजकारण सांभाळायचं आहे, त्याला त्याच्या मतदाराला फेस करायचं आहे. भाजपसोबत गेल्याची जी कारणं होती ती तिथल्या स्थानिक लोकांना पटलेली नाहीयेत. हे या लोकसभा निवडणुकीने आपल्या प्राथमिकता दाखवलेलं आहे. त्यामुळे महत्त्वाचा मुद्दा हा आहे की पुन्हा जर पवारांकडे जायचं असेल तर पवारांचा आत्ताचा केडर ज्यावेळी कोणीच नसताना जो पवारांच्या पाठीशी उभा राहिला त्याची नक्की त्याला नक्की त्या पक्षामध्ये स्थान काय मिळणार, आणि जर परत जे गेलेत सोडून त्यांनाच माघारी घ्यायचं असेल तर मग आता जे तयार झालेत त्यांच्या तिकिटाचं काय. त्यामुळे हे सगळे वाद या पक्षात उभे राहणार आहेत येणाऱ्या काळात. अर्थात sharad pawar असतील, सुप्रिया सुळे असतील किंवा जयंत पाटील, हे लोक नक्की कशा पद्धतीने ह्या सिच्युएशन्स हाताळत आहेत, कारण लोकांना जर माघारी घ्यायचं असेल तर माघारी घेतल्यानंतर त्यातून परत जनतेला एक वेगळा मेसेज जाणार आहे. त्यामुळे हे जे सगळे निगोसिएशन्स करायचे आहेत हे नक्की कोण करणार आहे पक्षातून, ते कोणत्या पातळीवरती केले जाणार आहेत आणि मग ते कोणकोणत्या मतदारसंघ वाईज केले जाणार आहेत, या सगळ्या गोष्टी बघणं फार महत्त्वाचं आहे. पण आताच्या घडीला जयंत पाटलांनी मेसेज क्लिअर केलेला आहे की प्रदेशाध्यक्ष तेच राहतील, त्यांना मात्र बदलण्यात येणार नाही. आणि दुसरं सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पक्षांतर्गत जे आता कार्यकर्ते थांबलेत ते या निवडणुकीला लढलेत, त्यामुळे त्यांना प्रायोरिटी दिली जावी, त्यांना प्रेफरन्स दिला जावा विधानसभेसाठी.
या दोन पातळीवरती गोष्टी कशा हँडल अप केल्या जातात आणि जर नाराजी असेल तर ती नक्की कोणत्या पातळीवर शमवली जाऊ शकते, कारण शेवटी सत्तेला गुरुत्वाकर्षण असतं. ज्या ठिकाणी सगळं चांगलं चाललेलं असतं तिथे बऱ्याचदा पक्षप्रवेश बरेच आपल्याला होताना दिसतात किंवा त्यांच्यासोबत बरेचसे लोक आपल्याला जाताना दिसतात. पण ज्यावेळी विधानसभा निवडणुकांना आता सामोरं जायचंय त्यावेळी पक्षाची स्ट्रॅटेजी नक्की काय होणार आहे आणि पवार नक्की म्हणजे ज्या sharad pawar असं ऑफ the record पण काय म्हणतात की राजकारणात कधी दरवाजे बंद करायचे नसतात, तर बंद न केलेले दरवाजे आता त्या दरवाजातून पवार कोणाला नक्की आतमध्ये घेणार आहेत का, हे सगळं पाहणं इंटरेस्टिंग ठरणार आहे. या सगळ्या घडामोडींसाठी नक्की काय घडणार आहे, पश्चिम महाराष्ट्रच नाही तर महाराष्ट्राच्या राजकारणात नक्की काय घडामोडी घडतात सगळं पाहण्यासाठी आमच्या मुंबई तकच्या पेजला फॉलो करा. त्यानंतर कमेंट करायला विसरू नका. आणखी तुमच्याकडे कोणते महत्त्वाचे विषय असतील ते सुद्धा कमेंट बॉक्समध्ये टाका, आपण त्याच्यावर व्हिडिओ करायला नक्की करायचा प्रयत्न करू. कॅमेरा पर्सन गोपाळ हरणेसोबत मी ओंकार वाबळे, थेट पुण्यावरून.